नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी उठली का नाही या संदर्भात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी काय म्हटलं आहे, त्यांनी काय अधिकृतपणे शासकीय GR निघाला आहे का नाही त्या संदर्भात काय म्हटलं आहे, खरोखर कांदा निर्यात बंदी उठली का आणि या ठिकाणी बघितलं फक्त आणि फक्त किती लाख टन कांदा निर्यात होणार आहे त्यासंबंधीची सविस्तर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने काय महत्त्वाची बातमी दिली आहे, धक्कादायक बातमी समोर आली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत आहात कांदा निर्यात बंदी उठली असल्याचं या ठिकाणी बातम्या समोर येते आहे, परंतु ही निर्यात बंदी खरंच उठली आहे का नाही त्या संदर्भात थोडक्यात जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. सविस्तर संपूर्ण बातमी बघा आणि महाराष्ट्र कांदा संघटने यांनी काय म्हटलं आहे ते अगोदर बघा, नंतर महत्त्वाची बातमी काय आलेली आहे ती सुद्धा बघणार आहोत. चला तर तुम्हाला पटतंय का नक्कीच बघा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर तुम्ही बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा निर्यात बंदी उठवण्याचा अधिकृत शासकीय GR नाही आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठल्याचा अधिकृत नोटिफिकेशन अद्याप निघालेला नाही. सोशल मीडियावर, ऑनलाईन वृत्तवाहिन्यावर कांदा निर्यात बंदी उठल्याच्या बातम्या प्रसारित होत आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या कार्यालयातून अद्याप तसे स्पष्ट नोटिफिकेशन उपलब्ध झालेले नाही. केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आल्याचे समजते. फक्त 3 लाख टन औषधी म्हणजेच पांढरा कांद्याच्या निर्यातीस परवानगी दिल्याचे समजते. याचा फायदा नेमका कोणाला होणार हा प्रश्न निर्माण होतो आहे. आपण आतापर्यंत म्हणत आहोत कांदा निर्यात बंदी उठली उठली, या संदर्भात कुठल्याही प्रकारचं शासकीय नोटिफिकेशन, कुठल्याही प्रकारचं GR निघालं नसल्याचं महाराष्ट्र कांदा संघटना या ठिकाणी म्हणते आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या कार्यालयातून अद्याप तसे स्पष्ट असे नोटिफिकेशन निघालेले नाही. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात आले असल्याचे समजते. फक्त 3 लाख टन कांदा औषधी म्हणजेच पांढरा कांदा फक्त कांदा निर्यात परवानगी दिल्याचं समोर आला आहे, समजते आहे. याचा फायदा नेमका कोणाला होणार हा प्रश्न निर्माण होत आहे. वास्तविक पाहता केंद्राने काहीही कारण नसताना कांद्यावर निर्यात बंदी लादून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केला आहे. बाजारात भरपूर कांदा उपलब्ध असताना आणि बाजारभाव वाढलेले नसताना अन्यायकारक निर्यात बंदी लादून शेतकऱ्यांना देशातील कांदा उत्पादकांचे करोडो रुपयाचे आर्थिक नुकसान केले आहे. केंद्र सरकारने कुठल्याही अटी शर्ती या ठिकाणी न घालता सरसकट तात्काळ कांद्यावरील निर्यात बंदी उठून अधिकृत GR काढण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेने करण्यात येत आहे. भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना, प्रमोद पानसरे पुणे जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा संघटना यांनी या ठिकाणी महत्त्वाची ही या ठिकाणी बघितलं लेख लिहत या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि केंद्र सरकारच्या कुठल्याही अटी शर्ती न घालता सरसकट तात्काळ कांद्यावर निर्यात बंदी उठून त्या संदर्भात अधिकृत नोटिफिकेशन, अधिकृत GR काढावा या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं अशा ही धक्कादायक महत्त्वाची बातमी आहे कांदा निर्यात बंदी संदर्भात. आणि एकंदरीत तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्कीच मत मांडायला विसरू नका. या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बैठकीला पार पडली बैठक आणि त्यामध्ये कांदा निर्यात बंदी उठली असल्याच्या बातम्या सध्या सोशल मीडियावर प्रसारित होत आहे. आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी बघितलं केंद्रीय वाणिज्य मंत्री आहे पियुष गोयल यांच्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं स्पष्ट असं नोटिफिकेशन निघालेलं नाही आणि ही निर्यात बंदी मुळातच कांदा उत्पादक शेतकऱ्या बांधवांसाठी अन्यायकारक होती. आणि या ठिकाणी आता 31 मार्चसुद्धा जवळ आला, जवळपास एक महिना राहिलेला आहे. आता ह्या महिन्यात समजा या ठिकाणी बघितलं आज 18 तारीख आहे आणि जवळपास थोडे दिवस राहिले असताना केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली म्हणजे फार मोठं काम केलं नाही. अगोदर निर्यात बंदी लादली, शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केली, पत्र दिलं, पत्रव्यवहार केलं, कित्येक वेळा भाजपचेच आमदार खासदारांनी या ठिकाणी मागणी करत देखील सरकारने निर्यात बंदी उठवलं नाही. या ठिकाणी बघितलं कांद्याची तस्करीसुद्धा वाढली. आता फक्त 3 लाख मेट्रिक टन, 3 लाख टन कांदा औषधी पांढरा कांदा निर्यात परवानगी दिली असं समजत आहे. अजूनसुद्धा त्या संदर्भात स्पष्ट असं नोटिफिकेशन निघालं नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं असं या ठिकाणी नक्कीच तुमचं मत मांडायला विसरू नका. त्या संदर्भात बातमी तुम्ही बघतच आहात. लोकसभा निवडणुकीचे पडघम कधी वाजण्याची शक्यता, याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नाराज शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. नाराज शेतकऱ्याला काय तुम्ही अगोदरच या ठिकाणी बिनकामाचे या ठिकाणी काहीही कारण नसताना निर्यातबंदी करत असाल आणि निर्यातबंदी तुमच्या मर्जीने लावता आणि तुम्ही मर्जीने त्या संदर्भात कुठलेही नोटिफिकेशन नाही, त्या संदर्भात कुठलेही या ठिकाणी पूर्वसूचना न देता तात्काळ निर्यातबंदी करता, एका रात्रीत निर्णय तुम्ही बदलता, अशा प्रकारचं हे केंद्र सरकार आहे. आणि त्याच परिस्थितीमध्ये या ठिकाणी आज चित्र बघायला भेटलेलं आहे. कांदा निर्यात बंदी या ठिकाणी दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी लादली आणि आज रोजी 18 फेब्रुवारी 2024 रोजी कांदा निर्यात बंदी उठवली असल्याचं या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून बातमी प्रसारित होते आहे. परंतु अद्यापही त्या संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या या ठिकाणी बघितलं <clears throat> कडून कोणतेही अद्याप नोटिफिकेशन समोर आले नसल्याचं या ठिकाणी कांदा संघटना सांगते आहे. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडा. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्की तुमचं मत आणि प्रतिक्रिया मांडायला विसरू नका. तर भेटूया पुढील, तोपर्यंत माझ्या महाराष्ट्र लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया पुढील मध्ये. धन्यवाद.